आज आपण बनवूया दारू सोबत लागणारा चकणा म्हणजे शेंगदाणा रोस्ट. त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले, मिरच्या घेतलेले आणि मीठ घेतलेले. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मिरच्या कट करून घ्यायच्या पहिले. आपण सर्वात पहिले आता शेंगदाणे भाजून घेऊ. ज्यावेळेस तुम्ही घरी drink करणार असाल, घरी कुणीच नसणार, त्यावेळेस अगदी सोप्या पद्धतीने बनणारी रेसिपी म्हणजे शेंगदाणा रोस्ट. आपण आता मिरच्या टाकून घेऊ त्याच्यावर. ज्यावेळेस तुम्ही घरी drink बनवणार असाल तर गरमागरम असं एक शेंगदाणा आणि मिरची उचलून पण खाऊ शकता, एकदम चांगली लागते ती पण टेस्ट. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले, आपण त्यात मीठ घालून घेऊ. आपण आता पाण्याचा शिपका मारून घेऊ त्याच्यावर. पाण्याचा शिपका मारल्याने शेंगदाणे मधून पण व्यवस्थित कडक होतात आणि एकदम खारे पण नाही होत आणि जास्त हे पण नाही लागत, व्यवस्थित कडक होऊन जातात. मिठाचं पाणी पूर्ण सुकोस्तर आपण शेंगदाणे असेच भाजून घेऊ तव्यावर. हा चकणा आपला एकदा जर बनवून ठेवला तर तुम्ही आठ दिवस रोज दारू सोबत खाऊ शकता, कारण की हा चकणा खराब होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही घरी फॅमिली सोबत पिक्चर बघत असणार तर त्यावेळेस तुम्हाला स्टार्टर पाहत असाल तर हे पण तुम्ही खाऊ शकता, खूप हेल्दी आणि चांगले लागतं. आपला आता दारूचा चकणा म्हणजे शेंगदाणा रोस्ट रेडी झालेला आहे. आपण आता काढून घेऊ. व्यवस्थित कडक पण झाले शेंगदाणे, मिरच्या पण व्यवस्थित भाजून गेलेले आहे. आपण आता सर्व करून घेऊ. आपण आता शेंगदाण्यांचं आहे ना मध्ये राहिलेलं उरलेलं मीठ काढून घेऊ. चाळणीने हे बघा असं चाळून घ्यायचंय. मी तर मी पाणी घेतलेलं आहे खाली मीठ, कारण की पाण्यामध्येच टाकता, खाली नाही टाकती. चकना रेडी.